भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान यांनी
वर चालू असलेल्या सरकारला आज संकल्प सिद्धी म्हणून 11वे वर्ष आज हे भारतीय जनता पार्टी साजरं करत आहे. येणाऱ्या काळामध्ये भारताचा विकास आणखी किती झपाट्यानं होईल याची प्रचिती सर्व जनतेपर्यंत पोहोचवावी आणि गत काळामध्ये राम मंदिरापासून, काश्मीरच्या मुद्द्यापासून ते आपण पाहिलं सिंदूर सारख्या अभियानापर्यंत भारतीय सरकार कसं कणखरपणे वागलं, हीच माहिती आज भारतीय जनता पार्टी वसमत शहर मंडळातर्फे या ठिकाणी देण्यात येत आहे.
आज या ठिकाणी वसमत मंडळ ग्रामीण व शहर व पूर्वज मंडळाला आज या ठिकाणी 11 वर्ष पूर्ण झाले. पुन्हा आम्ही या ठिकाणी कार्यशाळा, या ठिकाणी चौपाल सभा या माध्यमातून आम्ही दौरा करत आहोत. याच्या अगोदर आम्ही त्या ठिकाणी पश्चिम मंडळात सभा झाली, आज या ठिकाणी शहराची आता करतोय आणि याच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी परत या पूर्व वसमत मंडळ आमचे नवीन पक्षानं नवीन केलेले मंडळाची गठन ज्या पद्धतीने केले त्याचे या ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतो. आपण माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांना 11 वर्ष पूर्ण 9 जूनला झाले आणि त्या माध्यमातून विकसित भारत अमृतकाळ सेवा सुशासन गरीब कल्याण या ठिकाणी संकल्प ते सिद्धी हा या ठिकाणी समोर ठेवून आम्ही या ठिकाणी देशाचं काम माननीय मोदी साहेबांना 11 वर्षामध्ये केले. आपण पाहिलं असेल की 11 वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आज या ठिकाणी भारताची परिस्थिती. आज अर्थव्यवस्था आपण त्या ठिकाणी 11 स्थानी होती, आज या ठिकाणी आपण चौथ्या स्थानी आपण भारत आहे. आपण प्रत्येक गोष्ट जर बघितली तर आपण आज पुलवामामध्ये जो हमला झाला त्याचं उत्तर किती कणखरपणे आपण त्या ठिकाणी देऊ शकलो आणि पाकिस्तानचं उद्ध्वस्त करण्याचं काम त्या ठिकाणी आपण करण्याचं काम आपण अनेक शस्त्र अस्त्रांनी त्या ठिकाणी केले, ते तुम्ही सुद्धा या ठिकाणी पाहिले. अनेक विकास पाहिले, मग नॅशनल हायवे असतील, जिल्हा रस्ते असतील, राज्य रस्ते असतील, मग नांदेड जाणार रस्ता असेल, परभणी जाणार रस्ता असेल, हिंगोली जाणार रस्ता असेल, तर अनेक रस्ते नॅशनल आपण रस्ते पाहिले असतील. आपण रस्त्याचे कामं त्या ठिकाणी पण दिसतील. आपल्या वसमतमध्ये पाणी पुरवठा योजना असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, आणि अनेक योजना शहरात असतील, ग्रामीण भागात असतील, अनेक योजना या ठिकाणी सरकारनं, देवेंद्र सरकार आणि मोदी सरकारनं आपल्यासमोर विकासाचे कामं केले. म्हणून आपण या ठिकाणी राम मंदिराचं जे प्रत्येक वेळेस लोक म्हणत होते की भाजपवाल्याला की राम मंदिर बनाएंगे पण तारीख नाही बताएंगे. आज अगर राम मंदिराचं काम तुम्ही बघितलं असेल, आज दिमागदार त्या ठिकाणी रामलल्ला त्या ठिकाणी मंदिरामध्ये बसून आपण सर्व अयोध्या दर्शनात जाऊन आले. प्रयागराजचा तुम्ही एवढा पाहिला असेल, आपण कॉरिडॉर त्या ठिकाणी वाराणसीचा पाहिला असेल, उज्जैनचा पाहिला असेल, अनेक तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी आपण बघितले असतील की आज कॉरिडॉरच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला सुविधा उपलब्ध करून दिल्या. रेल्वे असते, आज आपली रेल्वे त्या ठिकाणी सुरू झाली. कोणती रेल्वे आली आपल्याला? वंदे भारत आपल्याला आलेली आहे. आज ती वंदे भारत सफल आपलं होतं. आज आपल्याला वसमतवाल्याला येणाऱ्या काळामध्ये आपण मुंबई जाऊ शकेल. अनेक रेल्वे असतील, रेल्वे स्टेशन असतील, बसस्टँड असतील, प्रत्येक ठिकाणी विकासाची गंगा लोकांपर्यंत नेण्याचं काम केलं असेल. पण जलधन पाण्याची योजना प्रत्येक गावात ठीक आहे, पाण्याची टाकीपासून तर घरापर्यंत नळ योजना त्या ठिकाणी तुटी लावून देण्याचं काम केंद्र सरकार या ठिकाणी करते. घरकुल आहे, तुम्हाला सांगा, 20 आपल्या आमच्या काळात आमदार असताना मी 99 ते 9 आमदार होतो. मला वाटत नाही की 10 वर्षामध्ये मी आमच्या तालुक्याच्या ठिकाणी मी 200 घरकुल देऊ शकला असेल 10 वर्षात. पण आज बघितला तर मग एकेका गावात 200-200, 300-300 घरं, वसमतसारख्या ठिकाणी 5-5 हजार घरकुल त्या ठिकाणी घरकुल आलेले आहेत. आणि आज पहिले 60,000 भेटत होते, आज 2 लाख घरकुल त्या ठिकाणी देण्याचं काम, सौर ऊर्जा त्यात मिळणार, संडास बाथरूम त्या मिळणार, पाण्याची सुविधा मिळणार, त्या ठिकाणी गहू त्याला मिळणार, तांदूळ मिळणार, गॅस मिळणार, त्या ठिकाणी लाडकी बहिणीचे पैसे मिळणार, PM किसानचे पैसे मिळणार आणि सर्वसामान्य माणसाला मग आयुष्यमान विमा त्या ठिकाणी किती मोठी बिमारी झाली तर आज कोणाला रुपया दवाखान्याला लागणार नाही, अशी योजना महात्मा फुले योजना असेल, आयुष्यमान योजना असेल, अनेक योजनेतून आपण त्या ठिकाणी ऋण जे असतील त्यांना दूर करण्याचं काम हे सरकार करत आहे. लाईट फ्री या ठिकाणी आपण देत आहोत. अनेक योजना आपण या ठिकाणी आणलेल्या आहेत.